नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रावसाहेब दगडू मोरे, राहणार बाबळगाव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉमेंट आल्या होत्या का माझा एक व्हिडिओ प्रसिद्ध झाला, त्याच्यानुसार एक बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की अद्रकीच्या बाबतीमध्ये तुम्ही आम्हाला थोडंसं मार्गदर्शन करावं. तर आता तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा मी एक प्रयत्न करतो. तर अद्रक आपल्या महाराष्ट्रामध्ये अद्रक हे एक नगदी पीक म्हणून आता ओळखायला लागलं आणि याच्यापासून आपल्याला नफाही चांगला मिळायला लागला. हे औषधी आणि मसाले पदार्थामध्ये याचा वापर जास्त होत असल्यामुळे याला दररोजची आपल्या मार्केटमध्ये मागणी आहे. त्यामुळे आपण अद्रक हे पीक लागवड करायला काहीच हरकत नाही. तर यासाठी आपण सर्वप्रथम याची जमिनीची निवड कशी करावी, तर जमीन मध्यम जमीन पाहिजे, याला काळी मध्यम आणि पाण्याचा उत्तम निचरा होणारी, पाणी साचणारी जमीन नको. अशा पद्धतीची आपण जमीन निवडल्याच्या नंतर याचं हवामान जे असतं तर याला साधारण तापमान 20 ते 30 अंश सेल्सिअसमध्ये जर तापमान असेल तर त्यावेळेस त्याची लागवड करायला एकदम भारी कालावधी त्याचा असतो. आणि साधारण याचं लागवड जी असते तर मे जूनमध्ये करता, मेपासून तर जूनपर्यंत याची लागवड चालते, नंतरही चालत नाही आणि त्याच्या पहिलेही चालत नाही. तसे बऱ्याचशा शेतकऱ्यांनी त्याचे प्रयोग करून बघितले पण ते अगोदर चालत नाही लागवड करायला. तर आपण मे आणि जूनमध्ये याची लागवड करावी. याच्यामध्ये सुधारित जाती 1, 2, 3 आहे, माहीम, नादिया, वर्धा, सुप्रभा किंवा लोकल जी आपल्या जवळपास शेतकऱ्याकडून आपण घेतलेली असेल ती. तर ही कुठल्याही प्रकारची जर आपण जात घेतली तर ही उत्पादन आपल्याला चांगले मिळते आणि उत्पादन चांगले मिळाल्यामुळं साहजिकच आपल्या हातात दोन पैसे खेळतील. त्या हिशोबाने आपण याचं हे नियोजन करायचं. तर याचे नियोजन म्हणजे आपण शेतीच्या बाबतीत बघितलं की आपल्याला याला शेत कसं पाहिजे. आता याच्यामध्ये आपण 4.5 फुटाचे बेड बनवून घ्यायचे. सर्वप्रथम नांगर, रोट्या हे सर्व कंप्लीट करून 4.5 फुटाचे बेड बनवायचे आणि बेड तयार झाल्याच्या नंतर त्या बेडमध्ये शेणखत असेल किंवा कंपोस्ट खत असेल, मळी असेल कारखान्याची, ही आपण त्याच्यामध्ये मिक्स करायची. मिक्स करून काही आपण बेसल डोस टाकतो याच्यामध्ये मायक्रोन्यूटन जसे बोरॉन, कॅल्शियम नाईट आणि 10-26-26, निंबोळी पेंड असे हे जे खत असतात हे याच्यामध्ये आपल्याला मिक्स करावं लागते. हे मिक्स करून त्या बेडमध्ये टाकून तो बेड परत असं व्यवस्थित रिपेअर करून ठेवायचा, ड्रीप आथरून ठेवायची आणि जसा पाणी पडला किंवा जर आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल तर त्यावेळेस आपण याची लागवड करू शकतो. तर आता आपण याची बीज प्रक्रिया सर्वप्रथम आपण काय करायचं की चांगल्या निरोगी मुक्त म्हणजे रोगमुक्त निरोगी मळ्यातून या अद्रकीची बियाणाची निवड आपण करायची. तिथून ते मार्चमध्ये, साधारण मार्चमध्ये ते बियाणं काढून घ्यावं लागतं. मार्च एप्रिलमध्ये काढता, पण आपल्याला शक्यतो मार्चमध्येच काढून घ्यायचं. त्यातून बियाणं काढून आणल्याच्या नंतर ते व्यवस्थित निवडून घ्यायचं. त्याची माती, मुळ्या किंवा जो मागच्या वर्षीचा टोळ असेल हे सर्व बाजूला काढून बीज प्रक्रियाची आपल्याला करायची असते. ट्रायकोडर्मा आणि कार्बोडाझाईम या बुरशीनाशकामध्ये आपण त्याची बीज प्रक्रिया करायची. त्या ट्रायकोडर्माचं जे पाणी असतं ते एका पातेल्यात ठेवायचं आणि त्या पातेल्यामध्ये आपण हे आणलेलं बियाणं साधारण अर्धा तास तरी त्याच्यामध्ये भिजू द्यायचं. नंतर ते काढून एका ठिकाणी कोपऱ्यामध्ये त्याची गंजी मारायची आणि ती गंजी मारल्याच्या नंतर आपण त्याच्यावर एक ओला कपडा किंवा बारदाना हे असं ठेवायचं आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तो ओला करत राहायचा. जसं सिमेंटावर आपण पाणी मारतो तशा पद्धतीने याला ओलावा ठेवायचा, पण जास्तही पाणी नको, कारण त्याचे कोंब उगून येत्या. तर असं याची हे करायची आणि त्याची 20-25 ग्रॅम वजनाचा जो खडा असतो तेवढा खडा मोडून ठेवायचा. आणि त्यानंतर लागवडीच्या वेळेस परत याला बुरशीनाशकमधून काढून सरी पाडायची. ट्रॅक्टरने किंवा बैलाच्या साहाय्याने आपण सरी पाडायची. साधारण 6-7 इंच खोल सरी पडते. त्या सरीमध्ये या 25-20 ग्रॅमचा जो तुकडा असेल त्याची आपण त्या ठिकाणी लागवड करायची. थोडासा हाताने तो झाकून घ्यायचा आणि त्यानंतर मग थोडंसं त्याला लेझर म्हणतो आम्ही किंवा कोंबडं म्हणतो कोणी, हे आणून ते मातीनं झाकून घ्यायचा आणि नळी पांगवून द्यायची आपली ड्रीपची. ड्रीपची नळी पांगवून पाणी असेल तर पाणी सोडून द्यायचं, नसेल तर वरच्या पावसावर म्हणजे थोडंसं लक्ष ठेवूनच हे करायचं, पण शक्यतो पाणी सोडूनच द्यायचं एकदा अद्रक लावली तर, कारण उन्हाळ्यामध्ये उष्णता जास्त असते, त्याच्यामुळे तो कंद खराब होण्याची शक्यता असते. म्हणून आपण शक्यतोवर लवकरात लवकर याला पाणी सोडायचं. पाणी सोडायचं एक 20 दिवस तसंच राहू द्यायचं, म्हणजे पाणी चालू द्यायचं, पण 20 दिवसानंतर आपल्या शेतामध्ये खूप मोठ्या प्रमाणात तण उगेल आणि ते तण उगवल्याच्या नंतर 20च दिवसामध्ये 21-22 दिवस होऊ द्यायची नाही. जास्तीत जास्त 21व्या दिवशी आपण त्याच्यावर तणनाशक, ग्लायफोसेट तणनाशक आपण त्याच्यावर फवारून ते तण नियंत्रण आपण करू शकतो. आणि त्याच्याबरोबर जर आपण सुमीमॅक्स टाकलं तर पुढील काही दिवस म्हणजे 50 दिवस तरी त्याच्यामध्ये तण येणार नाही. अशी त्या सुमीमॅक्सची काळजी आपण घ्यायची टाकता वेळेस. आता याच्यावर येणारे जे रोग आहे त्यात आपण बघूया थोडक्यात. तर यात करपा येतो, आळाई येते याच्यावर. तर त्या करप्यासाठी आपण कॅब्रिटॉप, आळाईसाठी कोराजन, तर या दोन्ही मिक्सची फवारणी घ्यायची, कॅब्रिटॉप आणि कोराजन. 40 ग्रॅम कॅब्रिटॉप घ्यायचं 15 लिटरला आणि 10 ग्रॅम कोराजन घ्यायचं. याची फवारणी केली की तो करपा वगैरे रोग येत नाही. आता याला मर रोग सर्वात महत्त्वाचा म्हणजे याला मर रोग जास्त येतो. तर मर रोग आला की शक्यतो त्याला माझ्या माहितीप्रमाणे तरी अजून औषध नाही, तरी पण समजा बुरशीनाशक वगैरे असतील ते बुरशीनाशक सोडायचे. पण मर रोग आला म्हणजे मिळेल भाव आणि जेवढं मिळेल तेवढ्यामध्ये याचं आटपतं घ्यायचं, जे पैसे दोन पैसे हातात मिळतील तेवढे घ्यायचे. याला पूर्ण कालावधी म्हटलं तर 7 ते 8 महिने याला पूर्ण कालावधी लागतो. पण हा मर रोग आल्याच्या नंतर आपल्याला ठेवून चालत नाही, तर त्यासाठी आपल्याला करायचे उपाय. शक्यतो नवीन शेतामध्ये तो येत नाही, पण बियाणं जर खराब असलं तर मग मात्र येतो. आणि याला दुसरा अजून एक निमेटोड येतो, तर त्या निमेटोडसाठी वेलम प्राईम बाहेरचं आम्ही ते वापरतो किंवा मार्केटमध्ये व्हिटोनिमा असे बरेचसे आहे ते निमेटोडसाठी औषधी ते वापरायचे. याचं जर समजा वेळेवर आपण सोडलं तर मग बऱ्यापैकी उत्पादन याचं मिळतं. आता याला खतं 10-26 मिश्र खते 10-26 किंवा 18-18-10 असे जे मिश्र खते असतील हे एक 2-3 हप्त्यामध्ये आपण त्याला विभागून द्यायची. एकरी 2 बॅगी टाकायच्या, निमुळी पेंट पण सुरुवातीलाच टाकायचे. अशा पद्धतीने जर आपण याचं नियोजन केलं तर आपल्याला उत्पादन निश्चितच चांगलं होईल आणि आपली भरभराटीही होईल.